हातापायाला गांध्या येतात, हातापायाला कंड येतो, त्वचेवरती वेगवेगळे पुरळ येतात, उष्णता वाढते. एखादा ड्रग आपण सेवन केला, सल्फा ड्रगची पूर्वीच्या काळी बऱ्याच लोकांना ॲलर्जी येत असे. या सल्फा ड्रगची ॲलर्जी यायची, ॲस्प्रिनची ॲलर्जी यायची किंवा वेगवेगळे जे काही औषधं असतात, आजकाल कप सिरपची सुद्धा बऱ्याच लोकांना ॲलर्जी होऊन हातपाय थोडीशी थरथर थरथर करतात. असे रुग्णसुद्धा आपल्या घरामध्ये भेटत असतात. तर ह्या ॲलर्जीवरती काही उपाय सांगता येतील का? हे ॲलर्जी कमी करण्यासाठी काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. अगं काँग्रेसचं गवत जे असतं ते गवताचा संपर्क झाला तरी हातापायाला खाजी येतात, हातापायाला घाम येतो, हातापायाला कंड येतो. तर अशा वेळेला कामदुधा आणि चंदनादी वटी नावाचे औषध जर तुम्ही घेताय पोटातून प्रवाळयुक्त, तर तुम्हाला हातापायाची आग, हातापायाला जे काय कंड किंवा खाज कमी होऊन जाईल. विषय महत्त्वाचा आहे, त्यामुळे नीट टिकून राहा. ॲलर्जी झाली असेल तर खाज प्रचंड प्रमाणात असते. ही खाज बरी करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय या ठिकाणी सांगत आहे. काय करायचं, बाजारामध्ये दोन औषधं मिळतील. एक करंजाचं तेल, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे करंज तेल. करंज तेल साधारण 100 ml घ्या. त्याच्यामध्ये 20 ग्रॅम तुम्ही भीमसेनी कापूर टाका. नमस्कार असं म्हणतात. भीमसेनी कापूर टाकल्यानंतर ते एकत्र मिक्स करायचं. एकत्र मिक्स करून ज्या ठिकाणी तुम्हाला खाज आहे, ज्या ठिकाणी कंड आहे, त्या ठिकाणी जर तुम्ही लावताय तर तुमची खाज ही लवकरात लवकर बरी होऊन जाते. वेगवेगळ्या सल्फा ड्रग किंवा वेगवेगळ्या जे काय गोळ्या असतात केमिकलच्या, त्याच्यातसुद्धा बऱ्याच लोकांना ॲलर्जी येते. अशा वेळेला गोखरू, गुळवेल, आवळा हे जे काही आहे, म्हणजे गुळवेल आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, गोखरू पावडर आणि आवळा पावडर हे समप्रमाणात एकत्र मिक्स करून पाव चमचा पावडर किंवा अर्धा चमचा पावडर पाव कप कोमट पाण्यात टाकून सकाळी जर घेतली, सेवन केली तर लघवीचे जे काही त्रास होत नाही. किंवा लघवीला जर गरम होते, बऱ्याच लोकांना केमिकलची गोळी खाल्ली की लघवीला गरम होते, लघवीला आग होते, लघवीला तिडका होते, तर अशा वेळेला हा प्रयोग अत्यंत आवश्यक ठरतो. हा प्रयोग सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. काही लोकांना टोमॅटो खाल्ला तरी त्रास होऊन जातो, काही लोकांना मिरची खाल्ला तरी त्रास होतो, काही लोकांना दही खाल्लं तरी त्रास होतो, काही लोकांना ॲलर्जी असते. वेगवेगळ्या पदार्थाची सवय नसेल आणि आपल्या अचानक जर पदार्थ जर आपल्या शरीरामध्ये गेला तर ॲलर्जी निर्माण होऊन जाते. ही ॲलर्जी कमी करण्यासाठी काही ट्रिक्स तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. शक्यतो ज्या गोष्टीमुळे ॲलर्जी होते ती गोष्टी टाळणे हाच सर्वात सोपा आणि साधा उपाय आहे. बरं ठीक आहे, ॲलर्जी होतच आहे तर अशा वेळेला हे जे काय आहे टोमॅटो किंवा दही हे थोडंसं रिकाम्या पोटी घ्यायचं, म्हणजे नीट चांगल्या पद्धतीने पचवलं जातं.
रिकामापोटी घ्यायचं, चांगल्या पद्धतीने ते पचलं जातं आणि त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं पातळ पेय हे घ्यायचं नाही. पातळ पेय न घेतल्यामुळं ॲलर्जी ही आटोक्यात येते, ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावा. बरीच लोकं आजही खेडेगावमध्ये बिब्बा वापरतात. म्हणजे बिब्ब्याचं तेल किंवा बिब्बा गरम करून लावला तर काही लोकांना ॲलर्जीसुद्धा येते. अशा वेळेला बिब्ब्याची ॲलर्जी झाली तर तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगतो. काय करायचं अशा वेळेला? अशा वेळेला कोथिंबीरचा रस एकत्र मिक्स करून त्या ठिकाणी लावताय तर बिब्ब्याची ॲलर्जी कमी होऊन जाईल. अशा वेळेला तुम्ही बिब्ब्याची ॲलर्जी झाली तर अशा वेळेला तुम्ही चिंचेची पाला घ्यायचा, चिंचेचा पाला कुटून त्याचा रस करायचा, तर अशा वेळेला त्याचासुद्धा फायदा होऊन जातो. पित्ताची गाठी येतात बघा. पित्ताची गाठ म्हणजे शीतपित्त म्हणतो आपण त्याला, अर्टिकॅरिया म्हणतो. हा अर्टिकॅरिया किंवा शीतपित्त खूप कालावधीसाठी असेल, सतत 5 ते 6 महिने राहिला तर तो क्रॉनिक होतो, क्रॉनिक अर्टिकॅरिया. मग अशा वेळेला लिओसेट्रिजिन, मॉन्टेलिकॉस्ट किंवा रँटॅक किंवा डिवर्म करण्याच्या गोळ्या दिल्या जातात. तर खूप काही दिवस त्याचा ट्रीटमेंट बऱ्याच लोक चालू ठेवतात, त्याचे दुष्परिणामसुद्धा असतात. अशा वेळेला जे काही विकृत झालेलं पित्त असतं, विकृत झालेलं पित्त हे पित्त बाहेर पडणं गरजेचं असतं. विकृत पित्त हे शौचावाटे बाहेर गेलं पाहिजे, रक्तात असणारे दोष हे बाहेर गेले पाहिजेत. विकृत पित्त आणि रक्तातील दोष बाहेर गेले तर तुमचा आजार हा लवकरात लवकर बरा व्हायला मदत होते. त्या अनुषंगाने रक्तमोक्षण ट्रीटमेंट करा, त्या अनुषंगाने पंचकर्मातील विरेचन ट्रीटमेंट करा. तर त्या दोन गोष्टीचा फायदा तुम्ही केला तर तुम्हाला छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. अशा वेळेला 1 कप गरम दुधामध्ये एक चमच्याभर एरंडल तेल टाकून प्यावं. ज्यांना शीतपित्ताचा त्रास आहे जेव्हा किंवा ज्यांना ॲलर्जी सतत होत आहे, शीतपित्ताचा त्रास किंवा ॲलर्जीचा त्रास ज्यांना होत आहे तर त्या लोकांनी कंटिन्युअसली जर तुम्ही काही दिवस एरंड तेल 1 कप गरम दुधात टाकून जर घेतलात तर तुम्हाला जुलाब होतात आणि जे काही विकृत झालेलं पित्त असतं हे विकृत पित्त हे शौचावाटे बाहेर केल्यामुळं तुमचा त्रास हा लवकरात लवकर भरावून जातो. अशा वेळेला सर्वांगाला जर कंद असेल तर महातिक्त घृत नावाचं औषध बाजारामध्ये मिळतं. 2 चमचे सकाळ संध्याकाळ जर सेवन केलं तर जे काही विकृत पित्त असतं हे विकृत पित्त कमी होऊन तुमचा आजार हा लवकरात लवकर बरा होऊन जातो. सांगितलेले उपाय तुम्ही नीट करावेत अशी माझी सर्व लोकांना विनंती आहे. व्हिडिओ लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करावा अशी मला सर्व लोकांना विनंती आहे, कारण महत्त्वाचा असा विषय हा चालू आहे. अहो अगदी फटाक्याच्या वासाने सुद्धा काही लोकांना असा जीव कोंडला जातो. उदबत्ती घरामध्ये असली की उदबत्ती बघा सांगतात की उदबत्ती, आम्ही आजकाल ॲलर्जीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्याच्यामागे कारणं बघितली तर कारणंसुद्धा काय उल्लेख सांगतो. तुमचं जर इम्युनिटी पॉवर ही कमी झाली असेल, घरामधील सदस्यांना घरामध्ये तुमचे 5 लोक आहेत, 5 लोक आहेत आणि 5 लोकांमध्ये जर 2 लोकांना त्या धुरीचा त्रास होत असेल आणि 3 लोकांना त्रास होत नसेल, तर याचा असा अर्थ होतो की तुमचं फुफ्फुस 2 लोकांचं ते काय चांगल्या पद्धतीने काम करत नाही, 3 लोकांचं फुफ्फुस चांगल्या पद्धतीने काम करतं किंवा 2 लोकांची इम्युनिटी पॉवर ही कमी आहे आणि बाकीच्या लोकांची इम्युनिटी पॉवर जास्त आहे. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. आयुर्वेद हा तळागाळात पोचण्यासाठी मी नेहमी बऱ्याच गोष्टी सांगत असतो आणि साध्या सोप्या भाषेत सांगत असतो. मुद्दाम मी गावरान भाषा वापरत असते, कारण बरेच लोकांना सिंपल भाषेत सांगितलं की ते कळतं. तर अशा वेळेला सकाळ, दुपार, संध्याकाळ ज्यांना सतत फुफ्फुसाचा त्रास आहे, फुफ्फुसाला दम लागतो बघा, तर अशा वेळेला तुम्ही ती गोष्ट टाळणं हा एक सर्वात सोपा उपाय असतो. गरम पाण्यात मीठ हळद टाकून गुळण्या करणं हाही उपाय आपण सर्व लोकांनी करून घ्यावा. आणि फुफ्फुसाची ताकद वाढण्यासाठी अनुलोम विलोम, भ्रामरी, कपालभाती अशा प्रकारचे जे काय आसनं असतात, हे आसनं आपण करणं गरजेचं असतं. कुठल्याही प्रकारची ॲलर्जी जर रक्तगत झाली, जर त्वचागत झाली, तर अशा वेळेला अळणी जेवण, ऐका नीट, अळणी जेवण. धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ लाईक करून शेअर करता त्याबद्दल. अळणी जेवण हे सेवन करायचं अशा लोकांना, म्हणजे बिब्ब्याची ॲलर्जी किंवा रुईची पान जरी लागली तर अशा लोकांना ॲलर्जीचा त्रास होतो. जमालगोटा बऱ्याच लोक लावतात बघा केस येण्यासाठी, त्याचीसुद्धा ॲलर्जी होते. अशा लोकांना अळणी जेवण जर सेवन केलं, त्या ठिकाणी धन कोथिंबीर याचा वापर जास्त केला, अशा लोकांनी काळ्या मनुकाचा आहारामध्ये जास्तीत जास्त वापर केला तर त्याचा त्रास हा कमी होऊन जातो. ॲलर्जीमध्ये बघा सर्वांगाला कंड असतो बऱ्याच लोकांना, तर अशा वेळेला बाजारामध्ये एक संगजिरा चूर्ण मिळतो. संगजिरा चूर्ण, हा संगजिरा चूर्ण तुम्ही जर लावताय तरीसुद्धा त्रास कमी होऊन जातो. आपले जे काही खाली हे असतं म्हणजे आपला आपला अंडरपॅन्टमध्ये जो काय भाग असतो, थाय रिजन असतो, या थाय रिजनमध्ये जर कंड पुष्कळ प्रमाण असेल तर अशा वेळेला नुसतं गरम पाणी टाकलं तरीसुद्धा तुमच्या खाजा या प्रचंड प्रमाणात कमी होऊन जातात. तर ह्या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. उष्णतेमुळे त्रास असेल तर चंदनादी वटी नावाची गोळी बाजारामध्ये मिळते. या गोळीचा वापर करून तुमचा ॲलर्जीचा त्रास हा बऱ्याच अंशी कमी होऊन जातो. आता काही लोकांना जर टोमॅटो खाल्ल्यामुळं बऱ्याच लोकांना हे होतं बघा, मुतखडा होतो. तर अशा वेळेला टोमॅटो ज्यामध्ये जे बिया असतात त्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्झलेट खूप मोठ्या प्रमाणात असतं, तर ते प्रमाण कमी व्हावं यासाठी बिया, टोमॅटोच्या बिया टाळणं गरजेचं असतं. तुम्हाला वाताचा त्रास जर पुष्कळ प्रमाणात बऱ्याच लोकांना असतो बघा, म्हणजे वाताची आपण ॲलर्जी म्हणू शकतो. तर अशा वेळेला वांगं, चणाडाळ, बटाटा हे जर तुम्ही 3 गोष्टी जर सेवन म्हणजे टाळताय, वांगा, बटाटा, चणाडाळ, तर तुमचा बराचसा अंशी त्रास कमी होऊन जातो. आणि हातापायाला जर कुठली ॲलर्जी झाली तर आग पुष्कळ प्रमाणात येत असते बघा, आग येते. तर अशा वेळेला तुम्ही शतधौत घृत म्हणजे 100 वेळा धुतलेलं तूप हे तुम्ही जर लावताय त्या ठिकाणी तर तुमचा आगेचं प्रमाण हे लक्षणीयरित्या कमी होऊन जातं, आगेचं प्रमाण. आता बघा, बऱ्याच लोकांना ॲलर्जीचं एक कारण जर बघितलं तर पोट ज्यांचं साफ होत नाही त्या लोकांना ॲलर्जी ही पुष्कळ प्रमाणात होते, ज्यांचं पोट नीट साफ होत नाही. तर अशा लोकांनी त्रिफळा चूर्ण नावाचं औषध बाजारामध्ये मिळतं. चांगल्या कंपनीचं त्रिफळा चूर्ण साधारण चमच्याभर त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात टाकून किंवा तूप टाकून त्यात मिक्स करून रात्री झोपताना घेतलं तर तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होऊन जातं. आणि पोट चांगल्या पद्धतीने साफ झाल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही ॲलर्जी असतात या ॲलर्जीला आळा बसून असतो. <clears throat> ॲलर्जीमुळं बऱ्याच लोकांना पिवळं असे म्हणजे पू येतो बघा, पू येतो. तर पूसाठी तुम्हाला मी काही उपाय सांगतो. टाकणखार नावाचं बाजारामध्ये औषध मिळतं. ते टाकणखार एका फडक्यामध्ये टाकून नंतर गरम करून ज्या ठिकाणी पू येत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही लावताय तर तुमचा त्रास हा कमी होऊन जातो. पू हे शोषला जातो टाकणखारामुळं आणि तुमच्या ॲलर्जी या कमी व्हायला नक्कीच मदत होऊन जाते. तर डॅन्ड्रफवरती काय उपाय सांगाल असाही प्रश्न या ठिकाणी विचारला गेला आहे. तर तो उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. डॅन्ड्रफ कमी करण्यासाठी तुम्ही एक आवळा चूर्ण, आवळा पावडर, नागरमोथा पावडर, कपूर काचरी पावडर आणि शिकेकाई पावडर सर्व समप्रमाणात एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण 50-50 ग्रॅम एकत्र मिक्स करून आवळा पावडर, नागरमोथा पावडर, कपूर काचरी पावडर आणि शिकेकाई पावडर सर्व समप्रमाणात एकत्र घ्यायचं, 50-50 ग्रॅम, आणि एकत्र मिक्स करून साधारण 3 चमचे पावडर तांब्याभर पाण्यात टाकायची, चांगल्या पद्धतीने उकळवायची. उकळल्यानंतर एक 5 मिनटं गाळायची. गाळल्यानंतर तुम्ही त्यानं केस धुवायचे. त्यानं केस धुताय, केस धुताना डोळ्यांची मात्र काळजी घ्यायची, तर तुमचा त्रास हा कमी होऊन जातो, लक्षणीयरित्या कमी होऊन जातो. तर ह्या गोष्टी असतात बघा. ॲलर्जीच्या बऱ्याच गोष्टी सांगताना येतात, तर तुम्ही हे सांगितलेले उपाय अवश्य करा, जेणेकरून तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. हा व्हिडिओ आपण बऱ्याच जणांपर्यंत पाठवावा अशी मला सर्व लोकांना विनंती आहे. किंवा ॲलर्जी झाल्यानंतर काय उपाय करावेत, काय उपाययोजना कराव्यात, तर त्या अनुषंगाने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. भेटूया पुढच्या वेळी. चंद्रपूरकडून एक दादा एक आता तुमचे दादा अभिनंदन. माझे बरेचसे व्हिडिओ फेसबुकला असतात बघा, इंस्टाला असतात, यूट्यूबला सुद्धा छोटे छोटे व्हिडिओ चालतात. मोठे मोठे व्हिडिओ व्हायरल व्हावेत, कारण मी यूट्यूबवरती जेवढं काम केलेलं आहे मला वाटत नाही कुठल्याही डॉक्टरनं एवढं यूट्यूबवरती पूर्वीच्या काळी काम केलं असेल. पण न जाणं काच कोण जाणं, विशेष असे व्हिडिओ माझे व्हायरल यूट्यूबवरती मोठे व्हिडिओ झाले नाहीत का कोण जाणे काय माहिती. छोटे व्हिडिओ माझ्यासारखे म्हणजे मी जे काय व्हिडिओ टाकतोय छोटे व्हिडिओ, ते व्हिडिओ म्हणजे ॲज अ डॉक्टर म्हणून जास्तीत जास्त माझे व्हायरल झालेले आहेत छोटे व्हिडिओ इंस्टावरती, यूट्यूबवरती, फेसबुकवरती किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती. परंतु मोठे व्हिडिओ माझे व्हायरल झाले नाहीत. तर माझं असं म्हणणं आहे, कारण यूट्यूबवरती पुष्कळ प्रमाणात मी कामं केले आहेत आणि डायरेक्ट उपाय सांगितलेत. माझे सर्व लोकांना सांगणं आहे की व्हिडिओ तुम्ही बऱ्याच लोकांना पाठवलं तर तुम्हाला त्याचा फायदा 100% होऊन जाईल. भेटूया पुढच्या वेळेस वेळी, तोपर्यंत रामकृष्ण आणि पांडुरंग पांडुरंग. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही.